नमस्कार, आज आपण mix डाळींचे फोडणीचे वरण बनवणार आहे. त्यासाठी आपण तुरीची, मसूरची आणि उडदाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये आपण तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे, कांदा टाकून घेतलेला आहे आणि थोडी लसणची पेस्ट घालणार आहे व ते छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर धनिया पावडर घालायचे आहे, मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, तिखट घालायची आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टमाटर घालणार आहे व जी डाळ धुवून घेतलेली होती ती डाळ याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे, पाणी टाकून घ्यायचे आहे आणि एकदा त्याला छान mix करून आपण प्रेशर कुकरचे झाकण लावून घेणार आहे. 3-4 शिट्ट्या काढून घेतल्या की आपण बघू शकतो आपली डाळ थोडी छानपैकी शिजलेली आहे आणि आता त्याला थोडे आणखी उकळी येऊ द्यायची आहे आणि थोडे पाणी घालून आपल्याला कोथिंबीर घालून सर्व करून घ्यायची आहे. धन्यवाद.